नमस्कार, लोक महाराष्ट्र माझाच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी योगेश भोसले यांचा रिपोर्ट. प्राध्यापक ईश्वर मुंडे सध्याच्या काळात शरद पवार गटाला रामराम ठोकून राष्ट्रवादी पार्टी अजितदादा गटाच्या पुणे येथे होत असलेल्या पक्षाच्या राष्ट्रीय मेळाव्यास आज अंबाजोगाईवरून थेट पुणे येथे आपल्या अनेक कार्यकर्त्यांना घेऊन कार्यक्रमाला हजर झाले. मुंडे यांना दोन वेळा आमदार किंवा एक वेळा लोकसभेच्या बीड जिल्ह्यात निवडणूक फॉर्म भरूनही माघार घ्यावी लागली होती. मुंडे हे शरद पवार गटावर नाराज होते. मध्ये मुंबई वानखेडे स्टेडियमवर मा रमेशराव आजकर सोबत यांनी अजितदादा गटात जाहीर प्रवेश केला होता. प्राध्यापक ईश्वर मुंडे यांचा दांडगा जनसंपर्क लक्षात घेऊन पुणे येथील राष्ट्रवादी पार्टी अजितदादा गटाचे माननीय गर्जे आणि कार्यकर्त्यासह उपस्थित होते. प्राध्यापक ईश्वर मुंडे यांना पक्षाची मोठी जिम्मेदारी दिली जाण्याची शक्यता आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.